मधुरा घरातील सर्व कामे पूर्ण करून आपल्या रूममध्ये जाते. तेवढ्यातच तिची नणंद आपल्या काही मैत्रिणींना घेऊन घरी येते आणि आवाज देते, वहिनी कुठे आहात? माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, काहीतरी खायला बनवा ना, आम्हाला खूप भूक लागली आहे. तसेही माझ्या सर्व मैत्रिणींना तुमच्या हातचा पुलाव खूप आवडतो, म्हणून पुलावच बनवा. असं बोलून ती आपल्या मैत्रिणींना घेऊन स्वतःच्या रूममध्ये गेली. मधुरा भाजी कापून पुलाव बनवते. सर्वांना प्लेटमध्ये देऊन नंदेच्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा तिची एक मैत्रीण बोलते, वहिनी तुमच्या पुलावाचा तोड नाही, कसे बनवता मला पण सांगा ना. तेव्हा इतर मैत्रिणी सुद्धा बोलू लागल्या, हा विजया बरोबर बोलत आहे, पुलाव खूपच टेस्टी झाला आहे, सुजाता खूप लकी आहे, तिला तुमच्यासारखी वहिनी मिळाली आहे. तेव्हा मधुराची नणंद सुजाता बोलते, हा ते तर खरंच आहे. तेव्हा मधुरा स्मित हास्य करत तेथून निघून जाते. आता संध्याकाळचे चार वाजले होते. सासू सासऱ्यांची चहाची वेळ झाली म्हणून मधुरा चहा बनवून त्यांना देते. काही कपडे घडी घालून ठेवते. तर संध्याकाळचे जेवण बनवण्याची वेळ झाली म्हणून मधुरा आपल्या सासूला विचारते, जेवण काय बनवायचे आहे? तेव्हा मधुराची सासू बोलते, दही ठेवले आहे तर आलूचे पराठे बनव. मधुरा लगेच आलूचे पराठे बनवायची तयारी सुरू करते. तेव्हा मधुराचा नवरा सुबोध ऑफिसवरून घरी येतो. तेव्हा ती त्याच्यासाठी चहा बनवते आणि सुबोधला चहा देते, म्हणते, अहो माझे डोके दुखत आहे. तेव्हा सुबोध मधुराला एक गोळी देत म्हणतो, ही गोळी खाऊन घे, बरं वाटेल. आणि हा आज रात्री माझ्यासाठी जेवण बनवू नकोस, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, मी तिकडेच जेवेन आणि अकरा वाजेपर्यंत परत येईल. असं बोलून चहा पिऊन सुबोध निघून जातो. तेवढ्यात मधुराची सासू आवाज देते, मधुरा सात वाजले, यांचं जेवण कुठं आहे? आली आई, असं बोलत मधुरा जेवण बनवायला सुरुवात करते. तेव्हा सासू आपल्या मुलीला सुजाताला आवाज देऊन बोलते, सुजा बाबांसाठी जेवण घेऊन ये. तेव्हा सुजाता आईला आवाज देते, मी अभ्यास करते, वहिनी देईल बाबांना जेवण. मधुरा सासू सासऱ्यांसाठी जेवण वाढायला घेते. तर सासू बोलते, सुनबाई मला आता जेवायला नको, माझा छोटा मुलगा मनोज आला की मी जेवेन. तेव्हा मधुरा सासऱ्यांना जेवण देते आणि सासूला जेवायला अजून वेळ आहे म्हणून आपल्या रूममध्ये जाऊन पडते. तेवढ्यात तिला कधी डोळा लागला ते तिचे तिला समजले नाही, कारण दिवसभर काम, थोडीसुद्धा विश्रांती नाही, त्यामुळे शरीर दमलेले, त्यात तिला झोप लागली. तिला जाग आली तेव्हा सकाळचे पाच वाजले होते. ती उठून स्वयंपाकघरात गेली तर सर्व असंच पडलेलं होतं. दूधसुद्धा बाहेर गॅसवरच होते. ते दूध खराब तर झालं नसेल ना, असं तिला वाटू लागले. दूध पण तसेच आहे, म्हणजे मनोज भाऊ आणि आई रात्री न जेवता झोपले की काय?
तेव्हा मधुरा विचार करू लागली, आज मला कशी झोप लागली, आज तर घरात नक्की वाद होणार. असा विचार करत मधुरा स्वयंपाकघर स्वच्छ करते. सर्व कामे केली तेव्हा सर्वजण उठले म्हणून मधुराने सर्वांसाठी नाश्ता बनवला. तेव्हा ती विचार करू लागली, आई काही बोलल्या नाही, असं कसं शक्य आहे. तेव्हा मधुरा आपल्या सासूला विचारते, आई तुम्ही रात्री जेवला नाहीत. तेव्हा सासू बोलते, सुनबाई, रात्री सुबोधचे मित्र त्याला बाहेर जेवायला घेऊन गेले. त्याने येताना पुरी भाजी आणली होती, तीच खाल्ली तर माझे पोट भरले. हे ऐकून मधुराच्या डोळ्यात पाणी आले. आपली कोणालाही पर्वा नाही. जर जेवण बनवले नसते तर किती ऐकावं लागलं असतं आणि जेवण बनवून तर जेवायला वाढायला जरी उठले नसते तरी अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. सासूला माहिती होतं की मधुरा सर्व जेवल्याशिवाय जेवत नाही. तरीही स्वतःच पोटभर जेवल्यावर मधुरा जेवली आहे की नाही त्याची कुणीही साधी चौकशीसुद्धा केली नाही. ती स्वतः सर्वांसाठी सारं काही करते, सर्वांना गरम गरम खायला देते, पण तिची कोणालाच काळजी नाही. ह्या विचाराने तिला रडायला आलं म्हणून तिने आपल्या तोंडावर पाणी मारले. तिच्या लग्नाला दोन वर्षे झाली होती. त्या दोन वर्षात मधुराने आपल्या नंदेला सुद्धा स्वयंपाकघरात एक काम सुद्धा करू दिले नव्हते. तरी ती सुद्धा आपल्या बरोबर अशी वागते. मधुराला आपल्या आईची आठवण येते. कदाचित ती तिथे असती तर तिला मिठी मारून रडलो तरी असतो. मधुराने स्वतःला खूप समजावले पण आज तिचे अश्रू थांबत नव्हते. तिला पूर्वीचे सर्व आठवू लागले होते. कधी भाजी कमी बनली तर तिलाच खायला मिळत नसे. जर जास्त बनली तर तिलाच चार गोष्टी ऐकाव्या लागत. कोणाचाही वाढदिवस असेल तर ती एकटी जेवण बनवायची. रात्री अकरा वाजले सर्व कामे पूर्ण करायला तरी सासू टीव्ही समोरून कधी उठून मदत करायला येत नव्हती. आणि नणंद नेहमीच अभ्यासाच्या नावाखाली मजा मारत असे. स्वतःचा चहाचा कप सुद्धा धुवून ठेवत नसे. रात्री प्यायलेल्या दुधाचा ग्लास पण तसाच असायचा. मधुराने लक्ष दिले नाही तर त्या ग्लासाला वास येत असे, पण कोणीच ते उचलून धुत नसे. मधुरा म्हणजे जणू काही कामवाली बाई अशीच तिची अवस्था करून ठेवली होती. फक्त काम असेल तेव्हा आवाज द्यायचा. सकाळी सर्वांच्या अगोदर उठायचे आणि रात्री सर्व कामे झाली, सर्व आपापल्या रूममध्ये गेले की मधुराने झोपायला जायचं. पण घरात तिची कोणालाही पर्वा नव्हती.
कारण ती सून होती. आज मधुराला काहीच वाटले चांगले वाटत नव्हते. ती सर्वांना धडा शिकवण्याच्या विचारात होती. एक दिवस मधुरा आपल्या सासूला बोलते, आई माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि चक्कर पण येत आहे. तेव्हा तिची सासू मधुराला म्हणते, तू आराम कर. तेव्हा मधुराची सासू आपल्या मुलीला सुजाताला बोलते, तू जेवण बनव. तेव्हा ती सांगते, आई माझी परीक्षा चालू आहे, तूच बनव. तसंही तू टी व्ही तर बघत आहेस. जेवण मधुराची सासू बनवते पण भांडी घासत नाही. तिला वाटते भांडी मधुरा घासेल. त्या दिवशी मधुरा पूर्ण दिवस आपल्या रूममधून बाहेर निघालीच नाही. पूर्ण घर अस्ताव्यस्त होता. सासू हळूहळू काम करत असते पण ती थकून जाते. तिला ताप भरतो. आता तर सुजातालाच जेवण बनवायचं होतं. तेव्हा मधुरा येते आणि सासू सासऱ्यांना जेवण नेऊन देते आणि आपल्या नंदेला म्हणते, मलाही खूप भूक लागली आहे, मी जेवून घेते. मग सुबोध येतो आणि मधुराचा नवरा येतो. ते दोघेही जेवून घेतात. पण त्यावेळी मधुरा सुजातासाठी मुद्दामहून भाजी शिल्लक ठेवत नाही. जेव्हा सुजाता जेवायला बसते तेव्हा तिला भाजी शिल्लक नाही हे लक्षात येते. मग ती ओरडतच आपल्या आईकडे जाऊन बोलते, मी गेले दोन तास स्वयंपाकघरात काम करत आहे आणि माझ्यासाठी भाजी शिल्लक नाही. सासू म्हणते, सर्वांना कमी कमी दिली असती तर तुला शिल्लक राहिली असती. बिचारी माझी मुलगी एवढं काम करते, तिलाच भाजी नाही. तेवढ्यात मधुरा लोणचे घेऊन तिथे येते आणि सुजाताला बोलते, हे घ्या ताई, यांच्या बरोबर जेवा. तेव्हा सुजाता रागातच बडबडते, स्वतः खाऊन झालीस ना? तेव्हा मधुरा तिला प्रेमाने समजावते, ताई सवय करून घ्या, तुम्हालाही सासरी जायचं आहे. सासरी तर असंच असतं, तासनतास स्वयंपाकघरात उभे राहून जेवण बनवा. पण शेवटी बनवणारीला मिळो अथवा न मिळो कोणाला काहीच फरक पडत नाही. सासरकडील मंडळी सोडा, स्वतःचा नवरासुद्धा आपल्या बरोबर जेवायला थांबत नाही. मधुरा आपल्या नवऱ्याकडे बघून स्मितहास्य करत बोलते, सून म्हणजे चोवीस तास काम करणारी नोकराणी असते. आपल्या दिराचे चोचले पुरवा, कारण जेव्हा ते नोकरीला जाऊन कमाई करतील तेव्हा ते आपल्या वहिनीलाच देतील. बरोबर ना मनोज भाऊ? मधुरा मनोजकडे पाहत बोलते. रविवारी सर्वांना आराम करायचा असतो. पूर्ण आठवडा त्यांनी काम केलेले असते. परंतु सुनेच्या वाट्याला तर रविवारसारखाच दिवसच येत नाही. रविवार आला की तिचे काम तर दुप्पट होते. अजून एक गोष्ट ताई, सासू आणि नणंदेकडून तर अजिबात अपेक्षा ठेवू नका की त्या आपल्या मदत करतील. पूर्ण दिवस टीव्ही बघतील नाही तर फोनवर बोलत टाइमपास घालवतील. पण सुनेला मदत करणे कधीही त्यांना जमत नाही. मधुरा आपल्या सासूकडे पाहत बोलते, आई मी बरोबर बोलत आहे ना? आईनाच बघा ना, थोडं काम केलं तरी आजारी पडल्या आणि मी रोज एवढं काम करते तर मला काहीच होत नाही. कारण म्हणे सुनांना वरदान मिळालं आहे, त्या कधीही आजारी पडू शकत नाही. असं बोलून मधुरा आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे बाहेर शांतता असते कारण मधुरा सर्वांनाच ऐकवून गेली होती. परत मधुरा एक डबा घेऊन येते आणि सुजाता बोलते, हे घ्या, गोष्ट भाजीची नाही, एक दुसऱ्यांचा विचार करण्याची आहे. या घरातील प्रत्येकाचा विचार मी करते, पण माझा विचार कोणी करतो का? तेव्हा सुजाता मधुराला सॉरी बोलत तिला मिठी मारते. सासूला सुद्धा समज आली होती की सूनसुद्धा माणूस आहे. त्या दिवसापासून सुबोधसुद्धा मधुराबरोबरच जेवू लागला. तात्पर्य, प्रत्येकाने स्वतःचे कामे स्वतः करण्याचा प्रयत्न केला आणि जे काही आहे ते घरातील प्रत्येकाला मिळायला हवं असा विचार सर्वांनी केला तर कुटुंब व्यवस्था टिकून राहील.